प्रत्येकाला हवं असतं की जग त्याला ओळखावं, त्याचा सन्मान करावा, त्याचं नाव घ्यावं. पण जग फक्त त्याचंच ऐकतं ज्याने आधी स्वतःला जिंकलं असेल. कारण लक्षात ठेवा, जोपर्यंत तू स्वतःवर विजय मिळवत नाहीस तोपर्यंत कोणीही तुला गंभीरपणे घेत नाही. दररोजची पहिली लढाई ही स्वतःची असते. सकाळी उठण्यापासून ते तुझ्या छोट्याशा सवयींपर्यंत. प्रश्न हा नाही की तू थकतोस का, प्रश्न हा नाही की तू हरतोस का, प्रश्न हा आहे की तू किती वेळ पुन्हा उठतोस. कारण जीवनात विजय नेहमी त्यालाच मिळतो जो पडल्यानंतर उठतो, पुन्हा उठतो, वारंवार उठतो. तुझा सर्वात मोठा शत्रू दुसरा कोणी नाही, तो तुझा आळशी मन आहे. तेच मन तुला सांगतं थोडं अजून झोपू दे, तेच मन तुला सांगतं आता वेळ नाहीये, तेच मन तुला सांगतं नंतर करू. आधी दुर्दैवाने बहुतेक वेळ तू त्याचं ऐकतोस आणि इथेच तुझा पराभव सुरू होतो. पण विजेता वेगळा असतो. ज्याने स्वतःला जिंकलं तो या आवाजांना गप्प बसवतो. तो उठतो जेव्हा बाकीचे झोपलेले असतात, तो काम करतो जेव्हा बाकीचे थांबलेले असतात. त्याच्याकडे एक गोष्ट असते, स्वतःवर विश्वास, आणि दुसरी गोष्ट स्वतःशी केलेल्या विचारांवर श्रद्धा. विजेत्याचा सर्वात मोठा नियम म्हणजे सवयींवर नियंत्रण, विचारांवर राज्य आणि प्रत्येक दिवस वाया न घालवता स्वतःला अधिक चांगलं बनवणं. लक्षात ठेव, तुझ्या सवयी तुझं भविष्य घडवतात. वाईट सवयी तुला मागे ओढतात, चांगल्या सवयी महान बनवतात. म्हणून आता स्वतःला सांग, बस, आता मी स्वतःला जिंकणार. कारण जेव्हा तू स्वतःवर हावी होशील तेव्हा परिस्थिती तुझ्यापासून घाबरेल, लोक तुझ्या मागे चालतील, तुझं नाव घुमेल. जग एक नियम पाळतं, ते फक्त त्याचंच ऐकतं जो स्वतःवर विजय मिळवतो. जग त्या माणसामागे लागतं ज्याने स्वतःच्या आळशीपणाला हरवलं आहे, स्वतःच्या भीतीवर मात केली आहे, स्वतःच्या शंका तोडल्या आहेत. भाऊ, लक्षात ठेव, तू इतरांसारखा राहिलेला नाहीयेस, तू वेगळा आहेस. तो स्वतःला जिंकण्यासाठी जन्माला आला आहेस. स्वतःला जिंकलं की जग तुला वाकून सलाम करेल. स्वतःला जिंकलं की जग तुझ्यासाठी रस्ता तयार करेल. स्वतःला जिंक आणि बघ तुमच्यासाठी दरवाजे कसे उघडतं.